G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
तुमच्या सण समारंभासाठी मोठे बँक्वेट हॉल, गार्डन लॉन्स, लग्न, वाढदिवस, इतर कार्यक्रमासाठी परिपूर्ण जागा, 400 लोकांकरिता हॉल व 2000 लोकांच्या क्षमतेचं लॉन, हे सगळं मिळेल एकाच ठिकाणी आमच्या लकी हॉटेलमध्ये. व्हेज की नॉन व्हेज, तुमच्या आवडीचा प्रत्येक स्वाद आमच्याकडे खास मेन्यू मध्ये. तोंडाला पाणी सुटेल असे स्टार्टर पासून ते स्वीट्स, सगळं काही एका ठिकाणी. आमच्या रूम्स म्हणजे तुमचं दुसरं घर. प्रशस्त जागा, स्वच्छ वातावरण आणि 24 तासांची सोय. इथे थांबलं की प्रवासाचा थकवा क्षणात नाहीसा होतो. आमचा पत्ता अहिल्यानगर, कर्जत, जिओ पेट्रोल पंप जवळ, राशीन रोड, तिरुपती नगर. आठवणी कायमच्या होतात, ठिकाण योग्य असेल तर. म्हणूनच आजच बुक करा आमचं लकी हॉटेल.
कर्जत शहरामधील अनधिकृत होल्डिंगवर आज सिंघम अधिकारी अक्षय जायभाय, मुख्याधिकारी नगरपंचायत यांनी धाडसी कारवाई केली आहे. त्यांनी या ठिकाणी अनधिकृत होल्डिंग पोलीस बंदोबस्तामध्ये आज हटवण्यास सुरुवात केली आहे. कर्जत शहरामध्ये मोठी धाडसी कारवाई या ठिकाणी मुख्याधिकारी अक्षय जायभाय यांनी सुरू केली आहे. अनेक होल्डिंग कर्जत शहरामध्ये अनधिकृत आहेत, ते काढण्यासाठी या ठिकाणी त्यांनी पुढाकार घेतला आहे.
हे विकास, त्या गाडी बसली आणि त्याचा गॅसची टाकी. काय रे, कुठं आलाय?
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. CBSE आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.